Nipani तालुक्यातील शेंडूर इथल्या नाईकमाळा परिसरातील अजित श्रीकांत नाईक यांच्या जनावरांचा चारा व पांडुरंग रामू कुंभार यांच्या ट्रॅक्टरला विद्युत तारेचा स्पर्श झाला असल्याने 1.5 ते 2 लाखाचे नुकसान झाले असल्याचे समजत आहे. अनेक वेळेला हेस्कॉम कार्यालयाशी संपर्क साधून प्रत्यक्ष रस्त्याच्या मधोमध असलेल्या विद्युत तारेचे फोटो दाखवून तसेच प्रत्यक्ष जागेवर जाऊन तिथल्या लाईनमनला देखील अनेक वेळेला तारेच्या स्पर्शामुळे होणारे नुकसान व अगोदर सांगून देखील या गोष्टीकडे दुर्लक्ष केल्याने आज हे 1.5 ते 2 लाखाचे नुकसान झाले असल्याचे परिसरातून बोलले जात आहे. पीडित शेतकऱ्याच्या जनावराचा चारा व ट्रॅक्टरचे मोठे नुकसान झाले असून प्रशासनाने पंचनामा करून योग्य ती नुकसान भरपाई करावी असे आवाहन कुंभार व नाईक कुटुंबियांनी केले आहे. या वर्षभरातील तीन मोठ्या घटना एकाच ठिकाणी घडत असून देखील जर प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करत असेल तर गोरगरीब शेतकऱ्यांनी न्याय मागायचा कोणाकडे, हा प्रश्न मात्र अनुत्तरितच राहतो.